श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हाय, नमस्कार. तर आता दिवस मावळलेला आहे आणि भाजीवाला टेम्पो पण आलेला आहे, आवाज यायला लागला. आणि आपण शेतातली तुम्हाला माहिती आहे का करडीची भाजी? करडीची भाजी कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आत्ता आपल्याला करडीची भाजी कट करून घ्यायची आहे, कापून घ्यायचे आणि बनवायचे पण आहेत. चला मग बघूया आता. आता मी शेंगदाण्याचं कूट पण वाटून घेतले, ह्यामध्ये थोडंसं टाकून घेते, हे बघा. आणि आता आपल्याला थोडंसं मीठ पण टाकायचं आहे, तर मी मीठ पण टाकून घेते. बघा भाजी किती होती आणि किती झाली आहे शिजून. आता थोडंसं हिरवी मिरचीचा ठेचा आहे, हे पण थोडासा घेते मी. जास्त तिखट आहे, आपण कच्च्या मिरच्या वाटला. आता हे पूर्ण मी एकजीव करून घेते छान असं. आणि जास्त काही बारीक नाही वाटले मी, मोठा मोठा ठेचा वाटले शेंगदाण्याचं कूट. तरी आमच्या घरी जास्त लागतंय शेंगदाण्याचं कूट, तर मी आणखीन थोडं टाकले. जास्त टाकलं की मग त्यांना आवडतंय, बापाला बी लोकाला बी. तर आता मस्त असं झाले आपलं तयार मिश्रण. हे बघा, आता आपल्याला हे फोडणी टाकायचे. भाजी पण बनवली आणि भाकरी पण बनवली. आणि आपला व्हिडिओ त्रिकोणी आकाराचं बटन दिलेलं आहे खाली, पूर्ण व्हिडिओ अपलोड झालेला आहे यूट्यूबला, तरी तुम्ही त्रिकोणी आकाराचं बटन दाबून क्लिक करून पूर्ण व्हिडिओ बघू शकता. चला मग बाय. आणि छान मस्त शेंगा पण भाजून घेत.